पुढची बातमी बघूया. पुण्यातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या ढिसाळ कारभारामुळे गर्भवती तनिषा भिसे या महिलेचा मृत्यू झाल्याची घटना घडली होती आणि या घटनेनंतर रुग्णालयाच्या प्रशासनावरती चौफेर बाजूने टीका केली जाते. या प्रकरणी पुणे महानगरपालिकेचा माता मृत्यू अन्वेषण समितीचा अहवाल सुद्धा सादर करण्यात आलेला आहे. त्यामुळे सरकारने तातडीने कारवाई करावी अशी मागणी राज्य महिला आयोगानं केली आहे. तर पुण्यातील तनिषा भिसे या गर्भवती महिलेचा मृत्यू झाल्यानंतर दीनानाथ मंगेशकर रुग्णालय वादाच्या भोवऱ्यात अडकलं आणि यावरूनच काँग्रेस नेते Vijay Vadettiwar यांनी थेट मंगेशकर कुटुंबीय लुटारूंची टोळी असल्याचं विधान केलेलं आहे. Vijay Vadettiwar यांनी विधान केलं, त्यामुळे आता नवा वाद उफाळून येण्याची शक्यता आहे. कसले ते मंगेशकर कुटुंब ही लुटारूंची टोळी आहे, त्यांच्यापैकी कोणी कधीही दान केल्याचं पाहिलंय का असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. तर गाणं चांगलं गायलं म्हणून सगळ्यांनी त्यांना मिरवलं असा टोला सुद्धा त्यांनी लगावलेला आहे. त्यांच्यात कसली माणुसकी आहे का, हे माणुसकीला कलंक असलेलं कुटुंब आहे असं मी मानतो अशा शब्दामध्ये चॅरिटी म्हणून फायदा घ्यायचा आणि गरिबांना लुटायचं हे धंदे बंद झाले पाहिजेत असंही ते म्हणाले. तसंच त्यांना कुणीही साथ देऊ नये, त्यांच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे अशी मागणी वडेट्टीवारांनी पुण्यातील घटनेवरून केली आहे.
आणि खिलारे पाटलांनी जमीन दिली, त्यांना सोडलं नाही या नालायकांनी. हे कसले माणुसकी आहे यांच्यात? हे तर माणुसकीला कलंक असलेले कुटुंब आहे असं मी मानतो. त्यांना काय हे कलंक आहे. अशा पद्धतीनं जर मॅनेजमेंट चालवून गरिबाची लूट करून गरिबाचं शोषण करणारं जर हॉस्पिटल असेल तर हे कलंक आहे आणि यामुळे याला कोणी साथ देऊ नये, यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. हे काय चॅरिटी म्हणून योजना फायदा घ्यायचा आणि फा फायदा घेऊन मग गरिबांना लुटायचं, हे धंदे बंद झाले पाहिजेत. तर कसलं ते मंगेशकर कुटुंब, हे लुटारूंची टोळी आहे. ते कोणी कधी दान केल्याचं पाहिलं आहे त्या मंगेशकर फॅमिलीनी? निव्वळ गाणं चांगलं गायलं म्हणून सगळ्यांनी मिरवलं. लता दिदी, आशा दिदी, हे दिदी, ते दिदी, अरे तेवढं जर समर्पण असतं जर लोकांसाठी आणि देशासाठी तर ते सेवा केली असती.
मंगेशकर कुटुंबियांचं योगदान जगाला माहिती आहे, भारताला नाही जगाला माहिती आहे. लता स्वर्गीय लता मंगेशकर असतील, आशा भोसले असतील, उषा मंगेशकर असतील, मीना मंगेशकर असतील, हृदयनाथ मंगेशकर असतील, त्या सगळ्या पाची भावंडांचं जे योगदान आहे त्याला तोड नाही. आणि त्याच्यामुळं कुणी काय बोलावं ते मी सांगू शकत नाही, परंतु बहुतेक महाराष्ट्रीयन जनतेला त्यांच्या परिवाराबद्दल एक आपलेपणा आहे, रिस्पेक्ट आहे, त्याच्यामुळं असं बोलू नये असं वाटतं.
अनेक जे मोठे हॉस्पिटल आहेत त्याच्यामध्ये पेशंटच्या देखभालीवर, त्याच्या सुविधावर मोठ्या प्रमाणात खर्च वसूल केले जातात, ही वस्तुस्थिती काही ठिकाणी आहेच. परंतु या अशा पद्धतीने बोलणं मला वाटतं गैर आहे. ही एक मॅनेजमेंट आहे, त्याला जे कोणी जबाबदार असतील त्याच्यावर कारवाई करा. जर त्या हॉस्पिटलमध्ये गैरसोयी होत असतील किंवा त्यामध्ये पेशंटला लुटण्याचे प्रकार होत असेल तर त्याच्यावर कारवाई ही निश्चित झाली पाहिजे. परंतु एखाद्या कुटुंबावर बोलणं मला वाटतं हे गैर आहे.
तर आपल्या या वक्तव्यावरती ठाम असल्याचं विजय वडेट्टीवार यांनी सांगितलंय.
नाही नाही, योगदान काही नाही आहे त्यांचा. पुन्हा मी माझ्या गोष्टीवर ठाम आहे, काही योगदान नाही. गाणं म्हणण्यापलीकडे काही योगदान नाही. ज्यांनी ऑटोग्राफचे पैसे घ्यावे सहीसाठी त्यांच्याकडून काय योगदानांचे काही करायचे? कुठला योगदान दिला आहे त्यांनी? गाणं म्हणणं म्हणजे योगदान नव्हे. आणि लोकांची सेवा कुठे असेल तर ते योगदान होईल. मला माहीत नाही, मी तर नाही ऐकलं कुठलं योगदान माझ्या पंचवीस तीस वर्षाच्या आमदारकीच्या काळामध्ये. त्यामुळे या कुटुंबाप्रती काही प्रेम आस्था असल्याचं काही कारण नाही.
पुढची महत्त्वाची बातमी बघूया. मंगेशकर रुग्णालयाबाबत तिसरा अहवाल आल्यावर कारवाई करू असं आश्वासन उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी दिलंय. तसंच धर्मदाय रुग्णालयामध्ये निधी असतो तो हळदी कुंकू लावायला ठेवलाय का असा सवाल सुद्धा त्यांनी उपस्थित केलाय.
तर तिसरा अहवाल येऊ द्या की बाबा एवढे जर पैसे असले तर ते पैसे काय हळदी कुंकू पुजायला ठेवले, ते जनतेच्या करतायत ना. आता त्याच्यामध्ये असंही ठरलेलं आहे, म्हणजे चर्चा झालेली आहे की हे जे काही हॉस्पिटल आहेत त्याच्यामध्ये जे आपल्या चॅरिटी कमिशन चॅरिटेबल ज्या हॉस्पिटल आहेत तसा उल्लेख करायचा की जेणेकरून जनतेला, नागरिकांना पण कळलं पाहिजे.
तर चॅरिटी किती करतात याचं ऑडिट झालं पाहिजे असं मत खासदार उदयनराजेंनी व्यक्त केलेलं आहे. तसंच जी रुग्णालयं गरजूंवरती उपचार करत नसतील ती सरकारने ताब्यात घ्यावी अशी मागणी सुद्धा त्यांनी केली आहे.
आपलं त्यांना जी मो दिलेली जागा आहे जी त्यांना एरवी पैसे देऊन विकत घेता आली नसती ऐन मोक्यावरची जागा, तर त्यांनी जे गरजू लोक आहेत त्यांना फ्रीमध्ये त्यांचं मेडिकल ट्रीटमेंट करण्यात करावी. असं कोणी करत नाही. याचं ऑडिट झालं पाहिजे आणि जे जे ज्यांनी ज्यांनी केलं नाही त्यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे. म्हणण्यापेक्षा मला वाटतं ते सरकारने परत ते हॉस्पिटल ताब्यात घ्यावं आणि चांगले जे एन जी ओज आहे किंवा हे असं त्यांना चाललं.
तर दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमधील तनिषा भिसे मृत्यू प्रकरणी हर्षवर्धन सपकाळ यांनी सरकारवरती जोरदार निशाणा साधलाय. दोन समित्यांच्या अहवालानंतर सुद्धा सरकार कारवाई करत नाहीये, त्यामुळे मुख्यमंत्री कुठेतरी पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतायत असा आरोप सपकाळांनी केलेला आहे. दरम्यान दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलच्या धनंजय केळकरांवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा आणि त्याचबरोबर केळकरांना सेवेतून बडतर्फ करा अशी मागणी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली आहे. डॉक्टर धनंजय केळकरांचा त्या दिवशीचा सीडीआर काढा आणि दूध का दूध पाणी का पाणी असं देखील सपकाळ म्हटलेत. तर भिसे कुटुंबियांच्या भेट घेतल्यानंतर ते बोलत होते.
जो रुग्णालयाचं व्यवस्थापन असेल त्यामध्ये दोषी असणारे प्रशासन आणि डॉक्टर असतील यांनाही कुठली शरम ही वाटत नाही, हे दुर्दैव आहे. आणि ज्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा ताबडतोबीनं दाखल झाला पाहिजे, उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे अशी प्रशासनाकडून अपेक्षा असताना प्रशासनही कुठे ना कुठे हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करतोय का अशी देखील शंका या निमित्तानं उपस्थित झाली. जोपर्यंत सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होत नाही आणि या सगळ्यांच्या मागे मंगेशकर रुग्णालयातील डॉक्टर केळकर हे या सगळ्या घटनेच्या मागे कुठेतरी आहेत, त्यांनी याची थेटपणाने जबाबदारी घेतली पाहिजे, त्यांना प्रशासनाने बडतर्फ केलं पाहिजे, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले पाहिजे, कटात सहभागी असल्याचाही त्यांच्यावर थेट स्वरूपाचा गुन्हा नोंदवला गेला पाहिजे. डॉक्टर केळकरांचाही सी डी आर काढावा आणि भिसे यांचाही सी डी आर काढावा आणि एकदा दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ जाऊ द्यावं. मात्र मुख्यमंत्री जे आहेत हे थेट या प्रकरणाला कुठेतरी रफादफा करण्याच्या प्रयत्नात आहेत का अशी शंका देखील आज त्यांचा प्रदीर्घ सगळा घटनाक्रम आणि त्यांच्या भावना जाणून घेत असताना ही एक अपेक्षा, हे एक प्रश्न हा निर्माण झाला.